आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बेळगाव शहर परिसराला वळीव पावसाने चांगलेच झोडपले. शहर आणि परिसराला सोमवारी वळीवाने जोरदार तडाखा दिला. सुमारे तासभर चाललेल्या पावसाने शहरवासियांची त्रेधा उडाली. दिवसभर उष्णता जाणवत असूनही शहरवासीय पावसाची प्रतीक्षा करीत होते. पावसाच्या आगमनामुळे शहरवासियांना दिलासा मिळाला आहे. वळीव पावसाच्या तुफान माऱ्यामुळे शहर परिसरातील बाजारपेठेतील व्यवहार ठप्प झाले होते. आजच्या दिवशी रमजानचा सण असल्यामुळे शहरात वर्दळ होती, मात्र पावसामुळे त्याच्यावर परिणाम झाल्याचे चित्र दिसून आले. शहरात रमजान ईद उत्साहात साजरी. इस्लाम धर्मियांचा पवित्र सण असलेल्या ईद उल फित्र आज देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. बेळगावमध्येही मुस्लिम बांधवांनी रमजान ईद उत्साहात साजरी केली. संपूर्ण महिनाभर रोजा पाळल्यानंतर मुस्लिम बांधवांनी आज ईद उल फित्रच्या निमित्ताने नमाज पठण केले. चंद्रदर्शन झाल्यानंतर आज ईदचा उत्साह शहरभर दिसून आला. शहराच्या अंजुमन इस्लामच्या ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आले. नवीम खतीब यांनी खुतबा आणि हाफिज अब्दुल रजाक यांनी नमाज पठण केले.
यावेळी मौलाना मुफ्ती अब्दुल अजीज, मंजूर नोमानी आणि मुफ्ती जोहर यासारख्या धर्मगुरूंनी सहभागी होत जगभर सुख, शांती आणि समृद्धी लाभावी अशी प्रार्थना केली. या प्रसंगी आमदार आसिफ सेठ, माजी आमदार फिरोज सेठ, फैजान सेठ, नगरसेवक मुजम्मिल डोणी तसेच DCP Rohan Jagdish यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शहरातील बसवण्णा मंदिराची यात्रा उत्साहात. पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी शहराची यात्रा म्हणून ओळखली जाणारी श्री बसवण्णा देवाची यात्रा बसवण गल्ली येथे उत्साहात साजरी झाली. पावसाचा जोर असल्यामुळे इंगळ्या कार्यक्रमावर पावसाचे पाणी पडले तरीही भक्तांचा उत्साह कमी झाला नाही. भर पावसात इंगळ्यांचा सोहळा साजरा करण्यात आला. त्यानंतर देवदर्शन करून भाविकांनी यात्रेचा आनंद घेतला. यामध्ये नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील बसवण्णा देवस्थानाची यात्रा ही शहर परिसरातील एकमेव महत्त्वाची यात्रा म्हणून ओळखली जाते. या यात्रेच्या निमित्ताने पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी यात्रोत्सव साजरा करण्यात येतो. यात्रेमध्ये लहान मुलांसाठी विविध प्रकारची खेळणी देखील मांडण्यात आली होती. त्यामुळे भक्तगण आपल्या मुलांसह या यात्रोत्सवात सहभागी झाले होते. बापट गल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात प्रकट दिन साजरा. बापट गल्ली कार पार्किंग येथील संजीवन पादुका श्री स्वामी समर्थ मंदिरात सोमवारी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून अभिषेक, पूजा व आरती करण्यात आली. दुपारी 12 वाजता नैवेद्य झाल्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याचा सुमारे 10,000हून अधिक भक्तांनी लाभ घेतला. त्यानंतर सायंकाळी देखील आरती, भजन आणि कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. फलाहार, नैवेद्य व आरती यांनी कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर तीर्थप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी स्वामी समर्थांवरील भक्तिगीत कार्यक्रम, दुपारपासून आर्यन्स ऑर्केस्ट्रा आदींसह धनगरी ढोल ताशा पथकाचे वादन देखील सादर करण्यात आले. कार्यक्रम संयोजनासाठी राजेंद्र गायकवाड यांच्यासह जितेंद्र राजपूत, लोकनाथ राजपूत आणि इतर सदस्यांनी पुढाकार घेतला होता. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक बुधवारी. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या सर्व सभासदांची महत्त्वपूर्ण बैठक बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता मराठा मंदिर, खानापूर रोड येथे बोलावण्यात आली आहे. या बैठकीस मध्यवर्तीच्या सर्व सभासदांनी वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन कार्याध्यक्ष श्री मनोहर किणेकर यांनी केले आहे. बेंगळूरमध्ये खून झालेली विवाहिता मूळची बेळगावची कन्या. बेंगळूरमध्ये नोकरीसाठी राहणाऱ्या मुंबईच्या युवकाने आपल्या पत्नीचा खून केल्याची घटना बेंगलोर येथे घडली होती. त्याने आपल्या पत्नीचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून ठेवल्याचे उघडकीस आल्यानंतर कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या पोलिसांसह जनमानस हादरले आहे.
महत्त्वाचे म्हणजे ज्या विवाहितेची हत्या झाली ती मूळची राधिका सांबरेकर म्हणजे मूळची बेळगावची कन्या आहे. तिचे 10वीपर्यंतचे शिक्षण बेळगावात झाले होते. त्यानंतर ती पुढील शिक्षणासाठी मुंबईला गेली होती, अशी माहिती उजेडात आली आहे. शिवाय हे दोघेही मामेभाऊ आणि आत्ते बहीण अशा नात्यामध्ये होते. त्यानंतर त्यांचा विवाह झाला. मात्र दोघांचे एकमेकाशी न पटल्याने अखेर त्याची परिणती खुनात झाले असल्याचे उघड झाले आहे. हिंडलगा येथील स्मृतिदालन कामाचा शुभारंभ. हिंडलगा येथील हुतात्मा स्मारकाच्या जवळ बांधण्यात येणाऱ्या हुतात्मा स्मृती दालनाच्या कामाचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर करण्यात आला. सीमा लढ्यात बलिदान दिलेल्या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ आणि या संघर्षाचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीने हिंडलगा येथे स्मृतिभवन उभारण्याचा निर्णय घेतला आहे. याचे भूमिपूजन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर करण्यात आले. यावेळी समितीचे नेते RM Chougule दाम्पत्याच्या हस्ते याचे विधिपूर्वक पूजन करून शुभमुहूर्त करण्यात आला. गुढीपूजन व भूमिपूजन पार पडले. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर यांच्यासह मालोजी अष्टेकर आणि इतर मान्यवरांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. युवतीच्या आत्महत्येस जबाबदार ठरलेल्या युवकाला अटक. नेहरू नगर येथील एका वसतिगृहात आत्महत्या केलेल्या युवतीच्या आत्महत्येला जबाबदार ठरलेल्या युवकाला पोलिसांनी अटक केली आहे. आकाश नागेश चडचण, राहणार विजापूर असे त्याचे नाव आहे. आकाश आणि ऐश्वर्या यांचे प्रेमसंबंध गेले काही वर्षे सुरू होते. मात्र अलीकडच्या काळात आकाशने आणखी एका युवतीशी प्रेमसंबंध जुळवले होते. त्यामुळे नाराज झालेल्या ऐश्वर्याने आत्महत्या करण्यापूर्वी आकाश याला व्हॉट्सॲपवर संदेश पाठवला होता. प्रेमभंगामुळे आपण आत्महत्या करीत आहोत असा तो संदेश होता. आकाश आणि ती दुसरी तरुणी हेच आपल्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत असे तिने त्यात नमूद केले होते. त्यामुळे पोलिसांनी आता आकाशला अटक केली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.